या राज्याच्या गुंडांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या लोकांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि कारवाई करा हे अपयश सगळ्यात आधी नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहाचं त्यांनी अशा प्रकारचं माफिया राज या महाराष्ट्रावर लादलाय हा सूड आहे महाराष्ट्रावर हे अपयश या राज्यावर लादलेल्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्याचं आहे आणि हे अपयश या राज्याच्या गृहमंत्र्याचं म्हणजे देवेंद्र फडणवीसचं आहे नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे या राज्याचे गुन्हेगार आहेत अपराधी आहेत लक्षात घ्या ज्या प्रकारचं शासन त्याने आमच्या माथी लादलेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रात गावागावात रक्ताचे सडे पडतात लुटमार दरोडे अपहरण बलात्कार हत्या हे वाढलेलं आहे काय करतात मोदी आणि शहा त्यांनी हे सरकार लादलंय ना आमच्यावर त्यांची जबाबदारी नाही का या मुख्यमंत्र्यांना ताबडतोब काढून इथे राष्ट्रपती शासन शासन इथे लावलं पाहिजे बर सरकार बरखास्त करा आणि राष्ट्रपती राजवट लावा तुमच्यात हिंमत असेल तर.